ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गोकुळच्या नव्या अध्यक्षांचं नाव नक्की झालं आहे. हे नाव सर्वसामान्य असून पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार के.पी. पाटील यांच्याशी चर्चा करून हे नाव सर्वांसमोर बैठकीत ठेवू. अरुण डोंगळे राजीनामा देतील आणि हे नाव मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना ते सांगतील. ती जबाबदारी त्यांच्यावर आहे. आम्ही शाहू आघाडी म्हणून निवडणूक लढलो होतो, त्यामुळे हे महाविकास किंवा महायुती असा कोणताच प्रश्न येत नाही, असं सुतोवाच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, गोकुळ ही सहकारी संस्था आहे. सहकारी संस्थेची निवडणूक स्थानिक पातळीवर सर्वपक्षीय असते. त्यामुळे विविध पक्षांचे पदाधिकारी जरी असले तरी ते पक्षीय किंवा आघाडी युती असे राजकारण नसते. त्यामुळे गोकुळच्या पुढच्या अध्यक्षाचे नाव मी आणि सतेज पाटील यांनी ठरवले आहे. आता पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार के.पी. पाटील यांच्याशी चर्चा करून हे नाव नक्की करू. त्यानंतर संचालकांच्या बैठकीत माजी अध्यक्ष विश्वास पाटील आणि अरुण डोंगळे जाहीर करतील. या नावाला कोणाचाही विरोध असणार नाही, त्यामुळे हे नाव सर्वसामान्य असेल. अरुण डोंगळे स्वतः हे नाव मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना कळवतील. मी मंगळवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी मुंबईला जाणार आहे. तिथं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी विचारले तर त्यांना अध्यक्षपदाच्या उमेदवाराचे नाव सांगेन. मला अजून तरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा फोन आलेला नाही. नावीद मुश्रीफ यांच्याबद्दल विचारले असता ते म्हणाले की नावीद मुश्रीफ अध्यक्षपदाच्या शर्यतीत नाहीत, त्यांना अजून प्रतीक्षा करावी लागेल. खासदार संजय राऊत यांच्या पुस्तकाबद्दल मंत्री मुश्रीफ यांना विचारलं असता संजय राऊत मोठ्या मनाचे आहेत. त्यांनी पुस्तकात माझ्याबद्दल जे लिहिले आहे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मात्र त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याबद्दल जे लिहिले आहे त्याच्याशी मी सहमत नाही. मला गृहमंत्रीपद मिळणार होते याबद्दल मला कल्पना नाही. मला कोणते मंत्रिपद असं विचारल्यावर मी ग्रामविकास असं सांगितलं होतं, तेच मला मिळाले. एका लग्नामध्ये डोंगळे आणि आम्ही भेटलो. त्यानंतर शासकीय विश्रामगृहात आमची चर्चा झाली. आमच्यात सुसंवाद झाला, पण सगळीकडे झापले अशी बातमी आली. आमच्यात असं काहीही झालं नाही, असं मुश्रीफ म्हणाले.